आदिला नदीच्या संवर्धनासाठी कृती समितीकडून व्यापक तयारी पूर्ण करण्यात आली. शहराच्या वैभवात भर टाकणाऱ्या आदिला नदीला पुन्हा सजीव करण्यासाठी आदिला नदी व परिसर संवर्धन कृती समितीकडून व्यापक जनचळवळ सुरू झाली आहे. या समितीच्या वतीनं लवकरच सोलापूर महानगरपालिका आयुक्त, जिल्हाधिकारी आणि जलसंपदा व अन्य संबंधित विभागांना सविस्तर निवेदन सादर करण्यात येणार आहे. यामध्ये नदी संवर्धन, सांडपाणी शुद्धीकरण, जैवविविधता संरक्षण, पर्यटन विकास आणि शाश्वत नियोजनासाठी ठोस उपाययोजनांची मागणी करण्यात येणार आहे. ब्रिटिश काळात अठराशे अडुसष्ट ते अठराशे एकाहत्तर दरम्यान आदिला नदीवर बांधलेला हिप्परगा तलाव हा सोलापूरचा पहिला जलस्रोत होता. कालांतरानं हिप्परगा तलावाच्या खालील बाजूनं कालानुरूप अतिक्रमण होऊन आदिलाचं अस्तित्व लोपलं. अलीकडच्या पावसाळ्यात आदिला नदीनं पुन्हा आपलं अस्तित्व दाखवलं. मात्र त्याचवेळी पूरस्थितीचं आव्हानही निर्माण झालं. अनेक उपनगरांमध्ये पाणी शिरल्यानं नैसर्गिक आपत्ती निर्माण झाली होती. या आपत्तीतून आदिला नदी आणि परिसर संवर्धन कृती समिती उदयास आली. ती आता जनचळवळ म्हणून पुढे येते. कृती समितीनं महापालिकेला आदिला नदी पुनरुज्जीवन आणि वारसा विकास योजना तयार करून केंद्र आणि राज्य सरकारच्या एन आर सी पी आणि अमृत मिशन योजनेतून निधी मिळवावा, तसंच स्वतंत्र आदिला नदी सेल स्थापन करून नदीकाठ संवर्धन, सांडपाणी व्यवस्थापन आणि भूनकाशावर सातत्यानं काम व्हावं यासाठी पाठपुरावा सुरू केला आहे. नजीकच्या काळात नदी आणि परिसर संवर्धनासाठी विविध मुद्दे घेऊन कृती समितीच्या वतीनं महापालिका, जिल्हाधिकारी, जलसंपदा विभागाकडे पर्यावरणातील अभ्यास मंडळींना सोबत घेऊन निवेदनाद्वारे पाठपुरावा सुरू करण्यात आला आहे.